हाय, नमस्कार. Rise & Shine चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गव्हाच्या पौष्टिक अशा कुरकुरीत होणाऱ्या पापड्या आणि कुरड्या आपल्याला पाहायच्या आहेत. यासाठी आपल्याला जुन्या पारंपरिक रेसिपीकडे वळायचे आहे. त्यासाठी चार चिपटे गहू मी तीन दिवस पाण्यात भिजवले होते. एक दिवस उन्हात डबा ठेवला होता, त्यामुळे त्याचं छान असं फुगून आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, दाबूनही निघत आहे छानपैकी. याला पूर्वी पाट्या वरवंट्यावर वाटून घ्यायची, एवढी मेहनत असायची, पण एवढ्या मेहनतीची आता आपल्याला गरज नाही आहे. आता आपण याच्यासाठी छानपैकी मिक्सर वापरू शकतो. त्याच्यासाठी चाळणीचा मात्र डबल आपल्याला वापर करावा लागेल, डबल चाळून घ्यावं लागेल, पण काही हरकत नाही. मिक्सरमध्ये छानपैकी आपण ते आधी मिक्स करून करून घेऊयात. तुम्ही पाहताय छान असा गर निघतोय. गर आणि चोथा वेगळा निघाला पाहिजे छानपैकी, हातालाही पांढरं लागतंय. तर हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की चाळणीनं ते चाळून गाळून घ्यायचं आहे. गाळून घेताना पहिले ह्या सपिटाच्या चाळणीनं आपल्याला छानपैकी गाळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर कपड्याने आपल्याला ते गाळून घ्यायचे. हे तुम्ही पाहताय, ह्या जो चोथा ताटामध्ये उरला आहे ना, तर ते चोथ्याच्या सुद्धा पापड्या करतात. त्यामध्ये बा ज्वारीचा भरडा किंवा बाजरीचा भरडा घालून त्या पापड्या केल्या जातात. आता पहा, कपड्याने गाळल्यानंतर किती पांढरं शुभ्र आलं आहे. हे पाणी जितकं खूप झालेलं असतं, पण आपल्याला त्याचा चोथा चीक जो असतो तो खाली बुडाला बसतो. आता हा जो राहिलेला चीक आहे तो दुसऱ्या दिवशी गरम पाणी करून त्यामध्ये हळूहळू हळू टाकायचा आहे. बिलकुल गाठी होऊ द्यायच्या नाहीत. हे फार महत्त्वाचा नियम आहे. गव्हाच्या कुरड्यामध्ये ही सगळ्यात कठीण गोष्ट म्हणता येईल, कारण हटताना जे बळ लागतं, जे स कंटिस कंटिस्टिटी लागती, कंटिन्यू आपलं स करत राहावं लागतं, ते महत्त्वाचं आहे. हे सतत तुम्ही पाहताय, ल लाकडी चमचा घेतलेला आहे. ते लाकडी चमच्यानं आपल्या हाताला त्रास होणार नाही त्याच्या आणि फेटताही उत्तम प्रकारे येतं. पाणी आपल्याला हवं तसं, आधी गरम मोठं पाणी पातेल्यात गरम करून घेतलेलं होतं, त्याच्यामुळं हवं तसं जसं जसं पाणी लागेल तसं केलेलं होतं. मध्यंतरी मलाही हात लावावा लागला म्हणून मधला शॉट नाही घेता आला. डायरेक्ट तुम्ही चिकाचा पाहत आहात. हे आता चिक व्यवस्थित काढून घेतला की चांगला, म्हणजे आता तो उलथून आला पाहिजे, हाताला चिटकला नाही पाहिजे. तुम्ही पाहताय कडीनं सुद्धा व्यवस्थित सगळा चीक गोळा करून झाकून आपल्याला पुन्हा एकदा चांगली वाफ घ्यायची आहे. शिजणंही तितकंच महत्त्वाचं आहे. पंधरा मिनटं लागतात शिजायला, त्यामुळं त्या वेळ वेळेनुसार व्यवस्थित छान मंद आचेवर शिजवून ठेवायचा. आणि हे पहा, हा पापडासाठी तयार केलेला चीक आहे. हा खाण्यासाठी सुद्धा उत्तम औषध आहे. आपल्याकडे लहान मुलांना अशक्तपणा वाटत असेल, म्हातार म्हणजे आपल्या वयातल्या मुलींनासुद्धा अशक्तपणा वाटत असेल तर त्याच्यासाठी हा उत्तम औषध आहे. चला, पापडांची तयारी झाली आहे. मेनकापडावर मी तेल लावून घेते म्हणजे पापड्या चिटकणार नाहीत. गच्चीसुद्धा स्वच्छ करून घेतली बरं का. सकाळचे साडेसहा, सु नारायण बाप्पा पण आलेत वरती. चला तर मग गरम गरम पट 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 का कढावे लागतात. एक दोन तीन छानपैकी घेर घेऊन त्याच्या कुरड्या अगदी मोकळ्या अशा टाकल्या म्हणजे त्या एकमेकाला चिटकतही नाही आणि छान अशा घेराव पडतो. तुम्ही पाहू शकता किती छान घातल्या तर. आणि ह्या आपल्या पापड्या, पापड्याचं पातळ होतं थोडंसं म्हणून हे तुम्हाला दिसतंय. आणि हे आहे कुरड्याचं. आपण ते करतानाच तुम्ही पाहिलं होतं किती घट्ट केलं होतं ते. आणि हा अर्ध्या तासातच हातात घेऊन दाखवतोय, या अर्ध्या तासातच असा उलथून आल्या पाहिजेत. ह्याला म्हणतात खरे प्रमाण. आणि ह्या वाळत्यालाही दोन दिवस लागतात वाळायला, त्याच्यामुळं दुपारी पुन्हा तीन वाजता यायचं आणि त्याला पलटायचं. तोपर्यंत छान वाळलेले असतात. पुन्हा त्याच्यावर कपडा टाकून रात्रभर गच्चीवर ठेवायचे, म्हणजे गच्चीच्या उन्हाने सुद्धा उष्णतेने सुद्धा ते राहिले उरले वाळून निघतात. अशा प्रकारे आपल्या गव्हाच्या कुरड्यांना श्रम लागतात, पण एकदा ते पूर्ण झाल्यावर सुंदरही दिसतात. तुम्ही पाहताय, अशा आम्ही सोवळ्यातल्या सुद्धा करतो बरं का. आणि ह्या ओवळ्यातल्या तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवल्या आहेत. कशा वाटल्या जरूर सांगा. आपल्या कमेंट आणि प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. धन्यवाद.